दिनांक चौदा मे रोजी सालाबादप्रमाणे छत्रपती संभाजी राजे जयंती उत्सव संपन्न होत असतो. यावेळी विविध कार्यक्रमासहित मिरवणुकीचे नियोजन उत्सव समिती करीत असते. माजी नगरसेवक भूषणदादा वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली pachora येथील राजे छत्रपती संभाजी महाराज चौकात मोठ्या उत्साहाने असंख्य नवतरुणांच्या उपस्थितीत महाराजांची जयंती उत्साहाने साजरा करण्यात आली. या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. यावेळी तरुणांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. वाघ घराण्यातील तिसरी पिढी राजकारणात सक्रिय असून नगरपालिकेच्या माध्यमातून जनतेचे कामे ते करताना दिसतात. युवकांमध्ये भूषणदादा वाघ हे लोकप्रिय असून युवा पिढी व मित्रमंडळ त्यांच्यासोबत कार्यरत दिसतात. गणपती उत्सव असो, शिवजयंती असो, तसेच सर्व राष्ट्रपुरुषांच्या जयंतीच्या वेळी ते उत्साहाने भाग घेताना दिसतात. येणाऱ्या काळातही नक्कीच ते जनतेच्या सेवेसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमधून मोठ्या पदावर कार्यरत राहून जनतेची मनोभावे सेवा करताना दिसतील, यात काही शंका बाळगण्याचे काम नाही. घरातून मिळालेले राजकारणाचे बाळकडू, सोबत असलेला भला मोठा मित्र परिवार, बांधव, मागील पिढ्यांनी केलेल्या विधायक कामांची रसद, ग्रामीण व शहरी भागातील असलेला दांडगा संपर्क या आधारे त्यांना पुढील वाटचालीस नक्की यश प्राप्त होईल याबद्दल दुमत नाही. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी राजे यांच्या जयंती उत्सवातून त्यांनी आपल्या शिवप्रेमी असल्याचा एक वेगळाच ठसा उमटविला आहे. त्यामुळे शिवप्रेमींमध्ये त्यांच्याविषयी आदराचे स्थान निर्माण होऊन भविष्यातील वाटचालीचा वेध आपसुकच येथे बघावयास मिळाल्याचे संकेत उत्सवावेळी जमलेल्या तमाम शिवप्रेमींच्या संख्येने प्रतिबिंबित होताना दिसते.